आज आद्य krantiveer umaji naik यांची जयंती सुद्धा आहे. मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, raje umaji naik की.
सन 1757ला प्लासी येथे बंगालचा नवाब सिराजुद्दौला याचा पराभव करून इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून भारतावर सत्ता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून पहिले पाऊल टाकले. त्यानंतर सन 1764ला बिहारमधील बक्सरमध्ये विजय मिळवत भारताचा बंगाल, बिहार, ओरिसा हा प्रांत आपल्या अधिपत्याखाली घेतला. कोलकाताला राजधानीचा दर्जा देत त्यांनी या राजवटीतील साधन सामग्रीचा उपयोग करत भारताच्या इतर भागात आपला विस्तार सुरू केला. सन 1803मध्ये दिल्ली काबीज केली. मध्य प्रदेश, माळवा, गुजरात, बुंदेलखंड, अवध हा परिसर देखील आपल्या ताब्यात घेतला. त्यांच्या पुढे येथे शिंदे होळकरांच्या राजवटीचाही टिकाव लागू शकला नाही. तिकडे दक्षिणेतील राजवटींवरही त्यांनी चाल केली. महाराष्ट्रात 1817मध्ये नागपूरच्या भोसला आणि उत्तर महाराष्ट्रातील शिंदे राजवटीचा पराभव करत इंग्रजांनी पुण्याकडे कूच केली. 1818मध्ये त्यांनी महाराष्ट्रात पेशवाईचा अस्त केला. याच साली सातारा आणि कोल्हापूरच्या छत्रपतींच्या राजवटी बरखास्त करत दख्खन मुलूक आपल्या टाचेखाली घेतला. इंग्रजांची देशात सर्वदूर यशस्वी घौडदौड सुरू असतानाच लढवय्या रामोशी समाजातील एका तरुणाने त्यांना पायबंद घालण्यासाठी हातात शस्त्र उचलले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात मोलाचे योगदान देणाऱ्या या समाजाने आपला लढाऊ बाणा धगधगत ठेवत क्रांतीज्योत पेटवली. बहिर्जी नाईक यांच्या शौर्याचा वारसा जपत umaji naik यांनी स्वातंत्र्य संग्रामाचा नवा अध्याय लिहिला. इंग्रज आपल्या स्वातंत्र्यावर गदा आणत असल्याचे लक्षात येताच श्री क्षेत्र जेजुरीजवळ पुरंदरगडाच्या पायथ्याशी असलेल्या भिवडी गावच्या umaji naik या तरुणाने आपले रामोशी सवंगडी जमवून सशस्त्र सेना उभारली. खंडोबाची आन आणि शिवछत्रपतींची शान शिरसावंद्य मानून त्याने बंदूक हाती घेतली. उमाजींच्या कुटुंबियांकडे पुरंदरच्या संरक्षणाची जबाबदारी होती. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते पुरंदर सांभाळत होते. एकीकडे देशातील बलाढ्य राजे रजवाडे इंग्रजांचे मांडकलित्व स्वीकारत असताना त्यांच्या विरुद्ध संघर्ष करण्याचे उमाजींचे साहस अद्वितीय होते. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती म्हणजेच गनिमी कावा, त्यांची शासन पद्धती डोळ्यासमोर ठेवून उमाजींनी रयतेच्या कल्याणाचे राज्य स्थापन करण्याचा निर्धार केला.
उमाजींच्या रूपात पुण्याजवळ पुरंदरच्या जंगलात देशात सर्वप्रथम स्वातंत्र्याची ठिणगी पेटली. उमाजींचे शौर्य आणि युद्धकलेमुळे हा स्वातंत्र्य संग्रामाचा वणवा सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून सर्वदूर पसरू लागला. देशातील राजे महाराजे तलवारी म्यान करून इंग्रजांचे गुलाम बनले असतानाच इंग्रज अधिकाऱ्यांवर हल्ले करीत डोंगर दऱ्यांमधून स्वातंत्र्याची स्वप्न पेरत निघालेल्या या निधड्या छातीच्या तरुणाच्या अलौकिक धाडसापुढे कंपनी सरकारने हात टेकले. अगदी शिवछत्रपतींप्रमाणेच आपल्या या लढ्यात कोळी, कुणबी, मराठे, मुसलमान सर्वांनाच सामावून घेत त्यांना इंग्रजांच्या सत्तेला आव्हान देत रयतेचे राज्य स्थापन केले. पुरंदरला आपली राजधानी बनवली. स्वतःचा जाहीरनामा प्रसिद्ध करत आपल्या राजवटीत कोणीही इंग्रजांना कर देऊ नये असे फरमान काढले. इंग्रज अधिकाऱ्यांचे शिर कापून आणणाऱ्यास इनाम घोषित केले. स्वतः नेतृत्व करत इंग्रज अधिकाऱ्यांवर हल्ले करून त्यांचे खजिने लुटत त्यांना हतबल करून सोडले. एक वाटा जेजुरीच्या खंडोबाला दान करत उर्वरित पैसा स्वराज्याच्या सत्कारणी लावला. या नरवीराने 1825 ते 1831 पर्यंत सलग 6 ते 7 वर्ष इंग्रजांची झोप उडवली होती. संपूर्ण जगावर सत्ता मिळवण्याची क्षमता बाळगणाऱ्या इंग्रजांना अखेर त्यांच्याशी तह करावा लागला. यावरून शौर्य आणि बुद्धिमत्तेचा अनोखा संगम लाभलेल्या उमाजीच्या व्यक्तिमत्वाचा परिचय येतो. 1830मध्ये त्यांना अटक करून कैदेत ठेवण्यात आले. तेथे त्यांनी शिक्षणाचे धडे घेत नव्याने संघर्षाची तयारी केली. कैदेतून बाहेर पडत इंग्रजांविरोधात तीव्र लढा उभारला. पुण्यातील इंग्रजांचे घोडदळ, पायदळ त्यांच्या संघर्षापुढे कुचकामी ठरत होते. अखेरीस कॅप्टन अलेक्झांडर मॅकिंटॉश या मद्रास रेजिमेंटमधील लष्करी अधिकाऱ्याला खास पाचारण करण्यात आले. महत्प्रयासाने 15 डिसेंबर 1831 रोजी उमाजी त्यांच्या हाती लागले. 3 फेब्रुवारी 1832 रोजी पुण्यात भर चौकात त्यांना फासावर चढवण्यात आले. उमाजींचे साहस, त्यांची युद्धनीती, आत्मविश्वास या बाबी कॅप्टन मॅकिंटॉश यांना प्रभावित करून गेल्या. संघर्षाच्या काळात त्यांचा संयम, चिकाटी आणि अविचलित मनोधैर्यपणा ही गुणवैशिष्ट्ये मॅकिंटॉश यांना विचलित करून गेली. उमाजींविषयी लिहिण्यास त्यांना भाग पाडले. त्यांनी 2 वर्षांच्या अथक मेहनतीने उमाजींचा सर्व इतिहास शब्दबद्ध केला. त्यात त्याने उमाजींमध्ये आढळलेले गुण नोंद करून ठेवले आहेत. प्रभावी युद्धतंत्र, मोजके सैन्य सोबत घेऊन लढा देणे, त्याचे स्वतः नेतृत्व करणे, अत्याधुनिक शस्त्रांचा पारंपरिक शस्त्रांनी मुकाबला करणे ही असामान्य योद्ध्याची लक्षणे उमाजींमध्ये होती, असे खुद्द मॅकिंटॉश यांनीच लिहून ठेवले आहे. युद्ध करून उमाजी कधीच हाती लागणार नव्हते. त्यांचे हेर सर्वदूर होते. इंग्रजांच्या छावणीत सुरू असलेल्या घडामोडींची इत्थंभूत माहिती उमाजींना मिळायची. चाल करून येणाऱ्या इंग्रजांवर ते नेमकेपणाने हल्ले करत.
त्यामुळे युद्ध करून उमाजी हाती लागणार नाही हे लक्षात आल्यानंतर मॅकिनटॉशने उमाजींना पकडण्यासाठी फंदी फितुरीचा मार्ग अवलंबला. मॅकिनटॉश यांनी लिहिलेला एक प्रसंग छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच umaji naik यांना महिलांविषयी किती आदर सन्मान होता याचा परिचय देतो. जेजुरी येथे आलेल्या एका ब्राह्मण मामलेदाराने उमाजींविषयी अनुद्गार काढले होते. त्यावर उमाजींचा दरारा पाहता मामलेदाराचे शिर धडावेगळे होणार हे निश्चित होते. त्यावर मामलेदाराच्या पत्नीने उमाजींपुढे पदर पसरून नवऱ्याच्या जीवाची भीक मागितली. बहीण मानून माझ्या पतीची चूक पोटात घालून घे अशी विनवणी केली. त्यावर मामलेदाराला माफ केलेच, शिवाय उमाजी आपल्या त्या बहिणीच्या घरी जाऊन सन्मानाने साडी चोळी भेट देऊन आला. उमाजींविषयीचा आदर वाढवणारे एक ना अनेक प्रसंग कॅप्टन मॅकिनटॉश यांनी 150 ते 200 वर्षांपूर्वी नोंद करून ठेवले आहेत. मॅकिनटॉश यांच्या दृष्टीने उमाजी त्यांचा शत्रू होता. त्यांना फासावरही चढवले, परंतु त्यांचा इतिहास, त्यांच्यातील चांगले वाईट गुण नोंद करून ठेवण्याचा प्रामाणिकपणा त्यांनी दाखवला. अन्यथा भारतमातेच्या या सुपुत्राचा एल्गार कधीच लोकांसमोर आला नसता. खरे तर आद्य क्रांतिकारक राजे उमाजी भारतीय स्वातंत्र्याचे प्रणेते होते, परंतु भारतीय इतिहासकारांनी त्यांच्यावर अन्यायच केला. त्यांच्याविषयी फारसे काही लिहिले गेल्याचे आढळत नाही. देशात इंग्रज राजवटीविरुद्ध पहिली सशस्त्र क्रांती करणारे राजे नरवीर umaji naik यांची आज 235वी जयंती. वयाच्या अवघ्या 41व्या वर्षी निधड्या छातीने देशासाठी फासावर चढलेला हा आद्य क्रांतिकारक राजा तब्बल 150 ते 200 वर्ष उपेक्षित आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात आणि नंतरही इतिहासकारांनी त्यांच्यावर अन्यायच केला. नरवीर umaji naik यांचे भारतमातेसाठीचे बलिदान, त्यांचे शौर्य, साहस पाहून त्यांना पकडून फासावर चढवणारा इंग्रज लष्कर अधिकारीही नंतर नतमस्तक झाला. पण भारतीय राज्यकर्ते, शासनकर्ते यांच्याकडून दुर्लक्षितपणा झाला. उमाजींचा लढा कोणा जाती समूहाविरुद्ध नव्हता, तो स्वातंत्र्य संग्रामाचा होता. त्याला त्याच वेळी बळ मिळाले असते तर देश खूप आधी इंग्रजांच्या जोखडातून मुक्त झाला असता. उमाजींना पकडले नसते तर ते प्रतिशिवाजी म्हणून उदयास आले असते, हे खुद्द मॅकिनटॉश यांनी लिहून ठेवले आहे.